मुंबईच्या वांद्रा परिसरामध्ये एक चार मजली इमारत कोसळलेली आहे आणि ही इमारत कोसळल्यामुळे चौघांचा मृत्यू झाला, तर तिघे जण जखमी असल्याचं कळतंय आणि इमारतीच्या ढिगाऱ्याखाली आणखी काही जण अडकल्याची भीती व्यक्त होतीये. मृत्युंजय सिंग सध्या आपल्या सोबत आहेत. मृत्युंजय, सध्याची काय माहिती, काय परिस्थिती आहे?
ज्ञानदा, अजूनही बचाव कार्य सुरू आहे. यामध्ये आता अग्निशमन विभागाने माहिती दिली आहे की एक मुलगी अजून अडकलेली आहे, तिचा शोध सुरू आहे आणि भाभा रुग्णालयात काही जे जखमी होते त्यांचा उपचार सुरू होता. त्यामध्ये चार लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि तीन लोक जखमी आहे. हे जे चार लोकांचा मृत्यू झालेला आहे ते सगळे मुले आहेत.
हां हां
एक वर्षाची एक मुलगी आहे, तर चौदा वर्षाचा एक मुलगा आहे, बारा वर्षाची एक मुलगी आहे. असंच हे चौघेही मुले मुले आहेत. सध्या जे तीन लोक जखमी आहेत त्यांचा उपचार भाभा रुग्णालयात सुरू आहे. एक मुलगी अजून अडकलेली आहे, तिचा शोध सुरू आहे. अग्निशमन विभाग विभाग आणि एनडीआरएफ ची टीम इकडे सध्या पोहोचलेली आहे. एनडीआरएफ ची टीमच्या मदतीने ही जे बचाव कार्य आहे आणि ढिगारा बाजूला करण्याचं काम सुरू आहे. जे स्थानिक लोक आहेत त्यांचाही खूप मदत मिळत आहे. पण आता जे अग्निशमन विभागाने माहिती दिली की अजून एक मुलगी अडकलेली आहे, दहा वर्षाची मुलगी आहे, ती सापडेपर्यंत ही जे बचाव काम आहे ते सुरू राहणार आहे. ज्ञानदा.
मृत्युंजय, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.